तासगाव तालुक्यातील मतकुणकी येथे होणारी शक्तिपीठ महामार्गाची मोजणी बुधवारी बंद पाडली. अधिकाऱ्यांना रिकाम्या हाताने परतावे लागले. गुन्हे दाखल करा, तुरुंगात टाका, गोळ्या घाला, मात्र शक्तिपीठ होऊ देणार नाही असा इशारा स्वाभिमानीचे महेश खराडे, किसान सभेचे उमेश देशमुख यांनी दिला आहे. मोजणीसाठी अधिकारी आल्यानंतर जमीन आमच्या हक्काची नाही कोणाच्या बापाची, रद्द करा, रद्द करा, शक्तिपीठ रद्द करा, शेतकऱ्यांच्या जमिनी लाटणाऱ्या शासनाचे करायचे काय, खाली मुंडी वर पाय अशा घोषणांनी परिसर दणाणून सोडण्यात आला. तहसीलदार अतुल पाटोळे, सर्कल सौ जाधव यांच्यासह अन्य अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांनी मोजणी करून घ्यावी अशी विनंती केली होती. मात्र शंभर टक्के सगळ्या शेतकऱ्यांनी आमच्या शेतात पाय ठेवायचा नाही, आमचे शेत मोजायचे नाही असा ठाम निर्धार व्यक्त केल्याने मोजणी कर्मचारी दिवसभर मतकुणकीमध्ये थांबून होते. परिस्थितीत महामार्ग रद्द झाला पाहिजे. ठेकेदारपणा यांना जगवण्यासाठी या महामार्गाची तयारी सुरू आहे, ती आम्ही हाणून पाडू, तरीही रेटण्याचा प्रयत्न केल्यास आणखीन तीव्र आंदोलन करू असा इशारा यावेळी महेश खराडे, उमेश देशमुख यांनी दिला आहे. यावेळी शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
शक्तिपीठ महामार्गाची मोजणी आज तासगाव तालुक्यातील मतकुणकी या ठिकाणी होती. मात्र मनकु मतकुणकीतल्या शंभर टक्के शेतकऱ्यांनी या मोजणीला विरोध केलेला आहे. प्रशासनाचे तहसीलदार तहसीलदार अतुल पाटोळे या ठिकाणी आले होते. मात्र आमच्या शेतामध्ये कुणीही सरकारी अधिकाऱ्यांना पाऊल ठेवायचा नाही असा निर्धार शंभर टक्के शेतकऱ्यांनी मतकुणकीतल्या दाखवला. त्यामुळे मोजणी अधिकारी म्हणजे तहसीलदारासह मोजणी कर्मचारी आणि इतरांना या ठिकाणी हात हलवत परत जावं लागलं. हा मतकुणकीतल्या शेतकऱ्यांचा एक म्हणजे एकीचा विजय आहे आणि निश्चितपणानं SANGLI जिल्ह्यामधल्या एकाही गावातले आम्ही एक इंचही मोजू देणार नाही. रक्ताचा शेवटचा थेंब असेपर्यंत या SANGLI जिल्ह्यामध्ये शक्तिपीठला विरोध करू अशा पद्धतीचा निर्धार आम्ही या निमित्तानं व्यक्त करत आहोत.